जोशी बुलेटिनमध्ये सगळ्यात आधीच आपण एक महत्त्वाची घडामोड बघूया. ही बातमी आहे राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीनं परीक्षेसंदर्भातली. राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीनं होणारी परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. येत्या 26 April ला ही परीक्षा होणार होती, पण ती रद्द झालेली आहे. राज्य सेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्य दुय्यम सेवा पूर्व परीक्षा ही पुढे ढकलण्याचा निर्णय झालेला आहे. 10 मे रोजी होणारी परीक्षा ही रद्द करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सागर, काय अधिक सांगाल? जी काही परिस्थिती आता उद्भवलेली आहे देशावर, त्यावरून ही परीक्षा पुढे ढकलली गेली?
राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव आहे तो वाढतानाच दिसून येतोय. विशेष म्हणजे लोकसेवा आयोगाची एक परीक्षा होती ती 26 April ला होती, पण भलेही 15 तारखेपर्यंत लॉकडाऊन आहे, जवळपास दिसून येते की जर अशीच परिस्थिती सध्या राहिली तर कदाचित लॉकडाऊन वाढेल. यामुळेच आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने सरळ घोषणा करण्यात आलेली आहे की 26 April रोजी जी परीक्षा घेणार होते पूर्व परीक्षा, ती रद्द करण्यात आलेली आहे. तसंच 10 मे रोजी म्हणजे 10 मेला क्लास 2 ची अराजपत्रित अधिकाऱ्यांची जी एक्झाम होती, परीक्षा होती, ती देखील रद्द करण्यात आलेली आहे. ती तात्पुरती पोस्टपोन केलेली आहे. अर्थात पुढच्या तारखा काय असतील ते कळवण्यात येतील, पण जवळपास दिसून येते की एप्रिल महिना हा पूर्ण आणि मेच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा MPSC ची परीक्षा होती ती देखील रद्द करण्यात येते. यातूनच परिस्थितीचं गांभीर्य समजून घ्यायला हवंय महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि स्वतःहून वारंवार आपण माध्यमातून सुद्धा सांगतोय लोकांना की बाहेर जाऊ नका, याचं गांभीर्य ओळखा. कदाचित आज राज्य सरकारच्या वतीने जो निर्णय घेतलेला आहे त्याचं जवळपास हे दिसून येतं की परिस्थिती गंभीर आहे, यामुळे परीक्षा पुढे ढकलण्याची वेळ आलेली.
नक्की सागर, नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. एक महत्त्वाची बातमी आहे, देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. अन्नधान्य आरोग्य व्यवस्थेवर त्वरित निर्णय घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. तबलिगीचा मुद्दाही पत्रात मांडण्यात आलाय. 3 मुद्द्यांवर त्वरित निर्णय घेण्याची मागणी देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना लिहिलेल्या पत्रात केली आहे. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. विवेक, देवेंद्र फडणवीसांनी पत्रात कुठल्या 3 मुद्द्यांचा उल्लेख केलाय, काय अधिक सांगाल? विवेक, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत. विवेक, देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलंय, काय 3 मुद्द्यांचा उल्लेख आहे ज्यावर त्वरित निर्णय घेणं गरजेचं आहे?
सुवर्ण, आज कॅबिनेटची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये 3 मुद्द्यांचा समावेश करण्यात यावा, त्यावर निर्णय घेण्यात यावा अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून केलेली आहे. या पत्रात त्यांनी म्हटलेलं आहे की 3 मुद्द्यांवर प्रामुख्याने निर्णय झाले पाहिजेत, ते म्हणजे रेशनचा मुद्दा, डॉक्टर मेडिकल स्टाफ यांच्या आरोग्याच्या सुरक्षेचा मुद्दा आणि तिसरं म्हणजे तबलिगी समाजातली जमातातली जी लोकं दिल्लीहून महाराष्ट्रात परत आलेली आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचा मुद्दा. राज्य सरकारनं 3 महिन्याचं रेशन हे मोफत उपलब्ध करून द्यावं, त्या संदर्भात अनेक अडचणी निर्माण होत आहेत, त्या दूर केल्या पाहिजे. केंद्रानं देखील धान्याचा कोटा हा राज्य सरकारला दिलेला आहे, राज्य सरकारनं आपला उरलेला कोटा द्यावा आणि लोकांना आधार प्रमाण मानून रेशन 3 महिन्याकरता मोफत द्यावं अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी आहे. त्यासोबतच आपण बघतो की डॉक्टर्स किंवा मेडिकल स्टाफ असेल यांना देखील कोरोनाचा त्याच्यामुळे संसर्ग झालेला आहे, त्यामुळे त्यांच्यातील संरक्षणाच्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि त्या तबलिगी जमात याच्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव होतो केंद्रीय मंत्रालय आणि राज्याचे देखील अधिकारी सांगत आहेत आणि त्याच्यानुसार कुठलाही अभिनिवेश न बाळगता या सर्वांवर कारवाई केली गेली पाहिजे अशा 3 प्रमुख मागण्या देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून केलेलं आहे. आता नेमकं उद्धव ठाकरे या 3 मुद्द्यांकडे कसं बघतात आणि आजच्या बैठकीनंतर त्याच्याबद्दल काही निर्णय जाहीर करतात का हे पाहावं लागेल.
नक्की विवेक, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल. थेट जाऊया नवी दिल्लीला.